कुठली आहेत, पृथ्वीवरची नक्षत्र कोणची आहेत? तर कवी जे न देखे रवी, म्हणजे जे सूर्यालाही सापडत नाही, दिसत नाही, तिथपर्यंत कवी पोचतो. अंधारामध्ये लपून राहिलेला, अंधारात दबलेला, जाणीवपूर्वक दाबला गेलेला असा समाज आजही खूप मोठ्या प्रमाणात भारतात आहे, जगात आहे. अशा समाजातलं भटके विमुक्त, काल परवापर्यंत आपण दलित, मागास अशा पण पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा लढा दिला. सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी खूप मोठं कार्य केलं आणि त्याच्यातून सर्व दूरपर्यंत पाणी, अन्न, वस्त्र, निवारा आणि ज्ञान, शिक्षण हे द्यायला सुरुवात झाली. तरीही खूप मोठा वंचित वर्ग महाराष्ट्रात आपल्या जवळ दिसतो. रस्त्याने निघालो की काही महिला आपल्याला दिसतात, मुलाला घेऊन भीक मागतात. हल्लीचा जमाना असा आहे की बेगर्स होम, म्हणजे बेगर त्यांना पकडायचं आणि त्या बेगर्स होम मध्ये टाकायचं. इंग्रजांनी आणलेले खूप चांगले स्वच्छ टापटिपीत टाय बी बांधलेले, बुटाची लेस घातलेल्या असा नव साक्षर वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आला. आणि घरात सुद्धा एसी, गाडी एसीची आणि ऑफिस एसीच. त्यामुळे हा रस्त्यावर हिंडणारा जो आहे तो मध्येच आला, ती बाई मध्येच आली रस्ता क्रॉस करताना. गाय बैल आली तर कदाचित ठोकरून पुढे जाता येतं, पण ती बाई आली तर आपल्याला हल्ली प्रत्येकाला खूप घाई असते जायची, आणि घाई इतकी असते की मग हा शिकलेला सुद्धा उत्तम मराठीतल्या, इंग्रजीतल्या, ठेवणीतल्या शिव्या त्या बाईला देतो. आता ही बाई काय आहे, म्हणजे ही बाई अशी रस्त्याच्या मधोमध काय येते, दार खिडकी जी उघडत नाही त्याच्यावर हे करते, वाजवते आणि म्हणते काहीतरी द्या. तर ह्या भूमीने दान द्यावे, मागेल ते दान भूमी देते. सर्व प्रकारचे जमिनीतनं येणारा प्रत्येक कण प्रत्येक सजीवाला काही ना काही देत असतो. म्हणजे मी तर तीस एक वर्षापूर्वी, पस्तीस वर्षापूर्वी शिरूर तालुक्यात काम करत होतो आणि पहिल्यांदा गेलो ज्या असा कोंढापुरीवरून त्या गावाला जाताना महार वतन जमिनी, त्यातले लोक, त्यांचे हाल अपेष्टा, वतन सोडा म्हणून मग शहरात आलेले, फुटपाथवरती राहायला जागा नाही, इतकी गर्दी मुंबईच्या फुटपाथवर. एकीकडे ती मुंबई विद्यापीठाची दगडी इमारत आणि त्याच्या बाहेर बसलेले हमाल, भीक मागून हे करणारे, तिथंच मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा तीन दगडाची चूल बांधून स्वयंपाक करून जेवणारे आमचे मित्र होते त्यावेळेला. आता ते खासदार होते. इथे आम्ही चिंचवडला, कोणाला माहीत नसेल, ही सगळी नवीन मंडळी बसलेली आहेत. चिंचवडला आम्ही एक दलित साहित्य संमेलन घेतलं होतं ऐंशी साली, एकोणीसशे ऐंशीला. डॉक्टर गंगाधर पानतवणे त्याचे अध्यक्ष होते. मी दलित साहित्य संघ होता पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड साहित्य परिषद होती. या दोघांनी एकत्रित येऊन आग्रह धरला की आपण दलित साहित्य संमेलन घेऊ. डॉक्टर गंगाधर पानतवणे हे अध्यक्ष होते, गोनी दांडेकर हे उद्घाटक होते आणि गंगाधर गाडगीळ महाराष्ट्र मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष होते, ते अतिथी होते. अभूतपूर्व असा हा कार्यक्रम होता की सर्व प्रवाह मराठीतले एकत्र आणण्याचा प्रयत्न होता. त्या कार्यक्रमात पद्मश्री दया पवार, नामदेव ढसाळ अशी सगळी खूप मंडळी होती. जवळजवळ साडेचारशे कवी लेखक दलित साहित्याच्या प्रकारातले उपस्थित. चिंचवड गावात झालं होतं संमेलन. आणि त्या ह्याच्यात भालचंद्र मुणगेकर आलेले होते. ते मुंबई विद्यापीठात त्यावेळेला अर्थशास्त्राचे स्कॉलर म्हणजे शिकत होते. आणि म्हणजे एक मागास दलित समाजात गरीब कुटुंबात जन्मलेला विद्यापीठामध्ये उच्च शिक्षण घेत होता आणि दुसरा जो आहे तो फुटपाथवरती भीक मागून जगत होता, उन्हा पावसात त्याच्यात. कॉक्सन किंग म्हणून त्या फोर्ट भागात कंपनी, त्याचे मोठमोठे पेटारे यायचे, ते हातगाडीवर टाकायचे. मी तरुण होतो आणि मी सर्वे करत करत त्या गावात त्या सगळ्यांना परत आणलं. त्या गावी चाललो होतो पहिल्यांदा. हे का सांगितलं की गावी का चाललो होतो, नुसतं बोललं वतन जमीन तर कळणार नाही. त्याच्यात हरकी हदवळा नामदेव ढसाळांचाच संग्रह आहे. तर त्या ह्याच्यामध्ये काम करताना तो माळरान होता, सहा किलोमीटर कोंढापुरी ते निमगाव डोंगर विन्यास यातनं. आणि उन्हाळ्याचे दिवस होते, पावसाचा टिपूस पडलेला नव्हता त्याच्या आधीची दहा बारा वर्ष. सगळी जमीन अशी किरमिजी रंग म्हणजे चॉकलेटी, चॉकलेट म्हणलं की मीठ गोड असं काहीतरी आठवायला लागतं, पण तो रंग जो आहे तो गवताचा, जमिनीचा, आभाळाचा आणि माणसांचा त्याही पेक्षा अधिक काळा टिक्कर पडलेले. तरी माणसं गावामध्ये राहत होती. आणि त्या वर्षीच्या आधीचे दहा बारा वर्ष पाऊस कधीच पडला नाही, पण त्या वर्षी पाऊस नेमका झाला. आम्ही काम करायला लागलो, मुंबईवरून एक दहा बारा लोक कुटुंब आली आणि विशेष म्हणजे पाऊस पडला, एकदाच पडला, पुन्हा नंतर पडला नाही तो. पण तेवढ्या एका पावसाने बारा वर्षे जी अगदी कोरडी ठणठणीत जमीन होती त्या जमिनीतनं कण अन कण असा उगवून आला. हिरवागार शिवार सगळी झाले, डोंगर हिरवेगार झाले. आश्चर्य आहे. नांदू महाराणी महानोरांनी जे म्हटलं की जे उगव या जमिनी भुईने दान आहे, ती दान देण्याकरता सतत तयार असते, सतत. पण आपणच असे झालेलो अपात्री, म्हणजे आपल्याला दान देऊ नये असे आपण अलीकडचा सगळी पिढी झालेली आहे. बारा पंधरा वीस कित्येक वर्षाचा दुष्काळी भाग आणि कुठलं बियाणं काय काय बारीक सारीक त्या जमिनीने आपल्या कुशीमध्ये वाट पाहत, पाण्याच्या थेंबाची, पावसाच्या थेंबाची वाट पाहत लपवून ठेवलेलं जपून ठेवलेलं होतं. पाऊस पडला आणि प्रत्येक कणातनं ती जमीन अशी बहुप्रसवा झाली. कवी हा असा आहे की म्हणजे काय वाटतंय तो दुष्काळ हो, आणखी मोठा संग्राम हो, महाभारत युद्ध आहे, काही लाख लोक मेले, काही लाख स्त्रिया विधवा झाल्या, काही गावाच्या गावं विधवा झाली, माणसच नाही राहिली, बाया सगळ्या. अशा ह्याच्यात व्यासाना काव्य स्फुरून त्यांनी ते लिहिलं. म्हणजे हे नक्षत्राचं देणं काय आहे हा मोठा चमत्कार आहे. आणि त्यामुळे असे तुम्ही सगळे आहात आणि अशा समारंभाला माझ्यासारख्याला बोलवणं ज्याला फारसं काही कळत नाही, मी शोधत असतो आणि प्रत्येक पावलाला मला ठेच लागत असते सज्जनांकडनं, कारण मला काही कळत नाही, त्यामुळे ठेचाळलेल्या अशा माझ्या, त्यामुळे त्या ह्याच्यात असा खूप मोठा वर्ग आहे.